आणि खासदार उदयनराजे भोसले सध्या बोलतायत, थेट जाऊयात.
मूळ मंत्र होता, राज्यकारभारात लोकांचा सहभाग व्हावा म्हणून विचार त्यांनी मांडला. अर्थात लोकशाही जे आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतो त्याचा जर पाया कोणी रचला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनी. आणि असं असताना ज्या ज्यांनी कधी स्वतःचा स्वार्थ पाय कधी पाहिला नाही, कुटुंब म्हणून स्वतःचं फक्त केवळ कुटुंब म्हणून त्यांनी बघितलं नाही, तर वेग ह्या देशातले सर्व लोक लोकांना वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना त्यांनी आपलं कुटुंब म्हणून समजलं. एक प्रकारचं एक असा जो विचार आहे आणि तो वि-, त्या विचाराच्या आधारावरतीच आपल्याला आज आपण ज्या लोकशाहीत आपण वावरतोय, आपल्याला जी आझादी आपल्याला मिळाली, गुलामगिरीतनं आपली जी सुटका झाली, केवळ ह्याच विचारांमुळं झाली. आणि असं असताना तत्वाशी कधी तडजोड ज्यांनी केली नाही, ज्या व्यक्ती महापुरुषांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी कधीच तडजोड केली नाही. असं असताना अनेकदा त्यांच्याबद्दल असे गलिच्छ विधानं केले जातात. एक दोन तीन दिवसापूर्वी आता मीडियामध्ये जे संपूर्ण टी व्हीवरती जे पाहत असताना केवळ मलाच नाही तर अनेक संपूर्ण सगळे शिवभक्तांना एवढं, अ, वेदना होतात की काय असं त्यांनी विधान केलं. हा Rahul सो-, Solapurkar म्हणजे कोण आहे? आणि त्यांनी जे विचार, त्यांनी जे तो जो म्हणाला लाच, मला वाटतंय असे लोकांना ज्यांनी लाच घेतात ह्यांना लाच पलीकडं काय समजत नाही. हे असं बोलताना म्हणजे जिभेला हाड नसतं मला माहीत होतं, माहीत आहे, पण लावली जीभ टाळाला आणि काय पण बोलायचं, अशा लोकांच्या जिभा हसड हसडल्याच गेल्या पाहिजे. आणि जे जे महापुरुषांच्याबद्दल असे विधानं करतात, कोणी असू दे, त्या सगळ्यांना जनतेने ठेचून काढलं पाहिजे, दिसल तिथं ठेचलं पाहिजे, वेचून ठेचलं पाहिजे. कारण की ही जी विकृती, ह्या विकृतीचा वाढ झाली तर तुम्हाला सांगतो या देशाच्या अखंडतेला धोका निर्माण होणार आहे. जा वेगवेगळ्या जाती धर्मात जे काय तेढ निर्माण केले जातात हे अशा विकृत लोकांमुळं.
या अगोदरसुद्धा आम्ही राज्य शासनाच्या कडं आणि केंद्र शासनाकडं देवेंद्रजींना तर त्यांच्याशी मी बोलणारच आहे, भेटणार आहे, अमितजींशी पण भेटणार आहे की ज्या ज्या ह्या असे जे विधानं करतात यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी. देशद्रोहाचा त्यांच्यावरती संपूर्ण कायदा लागू त्यांना केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत हे जर आपले आपण जपलं नाही तर तुम्हाला सांगतोय देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. आणि ही असे जे विकृत विधानं जे करतात हे त्याला कारणीभूत आहे. आणि त्यामुळं अशा लोकांना ह्यापुढं त्यांचे चित्रपट कुठले जरी असतील किंवा जे जे कुठं अभिनय करत असतील त्या त्या ठिकाणी ते हाणून पाडले पाहिजे. जे कोण फिल्म इंडस्ट्री अस मधले जे काय प्रोड्युसर, डायरेक्टर किंवा जे कोण जे काय संपूर्ण जे असतील ह्या लोकांनीसुद्धा अशा लोकांना थारा दिला नाही पाहिजे. ह्या लोकांना गाडलं पाहिजे. ह्या लोकांना जर गाडलं नाही तर हा देश, या देशाच्या अखंडतेला चा प्रश्न आहे. आणि जास्तीत जास्त याचा मी कठोर शब्दात निषेध करतो. खरं तर मला मला जर विचारलं तर असं वाटतं त्याला गोळ्या घालून मारलं पाहिजे. त्यालाच नाही तर असे जे जे लोकं असतील ना त्या सगळ्यांना, कोणी पण बेताल वक्तव्य करायचं, ज्या व्यक्तीने संपूर्ण आयुष्य स्वतःचं या देशासाठी संरक्षणासाठी परकीय आक्रमणाला सामोरे जात असताना स्वतःची जीवाची प प पर्वा न करता संपूर्ण जे ते पुढं गेले, अशा लोकांबद्दल असं वक्तव्य जर होत असेल तर याला दुसरं काही पर्याय नाही होत. फार बोलण्यापेक्षा मी एवढंच सांगेन, तो जिथं दिसल आणि असे लोक जे कोण महापुरुषांचे अवमान करत असतील या सगळ्यांना ठेचा आणि गाडा.
तुम्ही निषेध व्यक्त करत कारवाईची मागणी करताय, पण अशीच वादग्रस्त विधानं करणारी लोक भांडारकरवर आहेत. कुठले निकष आहेत माहीत नाही, असे सदस्य भांडारकरवर मध्ये भरलेले आहेत.
मी तेच तुम्हाला सांगतोय की हे जे जे कोण असतील यांना शोधून ठेचलं पाहिजे, यांना गाडलं पाहिजे. कारण की एक लक्षात घ्या, हे संपूर्ण जे आपला जो इतिहास आहे या इतिहास आपण कालांतराने काय होणार आहे, जर आपण वेळेस यांना आळा घातला नाही तर इतिहासाला हे वेगळं वळण देण्याचं काम हे चालू करतील.
कालांतराने उद्या छत्रपती शिवाजी महाराजांना एक वेगळं म्हणजे आज मला सांगा ना, देवा संपूर्ण जगभरात असे अनेक मोठे योद्धे होऊन गेले, पण एकमेव छत्रपती शिवाजी महाराज आहे की ज्यांची आपण प्रतिमा देवाऱ्यात ठेवतो. का ठेवतो? तर बाकीच्यांनी त्यांचं साम्राज्य वाढवण्याकरता त्यांनी लढाया केल्या. शिवाजी महाराजांनी लढाई केली तर संपूर्ण ह्या देशातले जे लोकांवरती होणाऱ्या अन्याय ते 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 छाटण्याकरता आणि परकीय आक्रमण आक्रमण रोख रोखून फार स्त्रिया असतील आणि वयोवृद्ध लोक असतील, संपूर्ण समाजातल्या घटकांची त्यांनी संरक्षण हाच एकमेक त्यांच्या त्यांच्या मनात एक उद्दिष्ट होतं. आणि काय बोलणार म्हणजे म्हणजे अक्षय किळसवाणी प्रकार आहे.
पण अशा व्यक्तींचे, अशा कलाकारांचे फोटो जे आहेत ते मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत भेटत आहेत आणि त्याचबरोबर काही संघटना ज्या आहेत राईट विंगच्या त्यांच्यासोबत पण फोटोज आहेत,
गेल्या काही दिवसापासून
इतिहासकारांसोबत देखील काही आहेत.
हा इतिहासकारांसोबत पण फोटोज आहेत. आणि दुसरं एक राजे, हे कलाकार आहेत, साहित्यिक नाही आहेत किंवा इतिहासकार नाही आहेत.
अगदी बरोबर.
मग अशा ह्याच्यावर जर असं जर वादग्रस्त वक्तव्य करत असतील तर त्यांच्यावर कारवाई कशा पद्धतीने करायला पाहिजे?
कारवाई तर झालीच पाहिजे, त्यांना तुरुंगातच टाकलं पाहिजे, देशद्रोहाचा त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्यांनी आणि
सर, तुम्ही अमित शहांना कधी भेटणार आहे याला घेऊन काय?
याच्या अगोदरसुद्धा भेटलो आहे मॅडम, आणि आतासुद्धा या एक दोन दिवसात आम्ही त्यांना त्यांची भेट घेणार आहे, मी घे स्वतः घेणार आहे.
गेल्या काही दिवसापासून बघितलं जात आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना वारंवार त्यांच्यावरती टीका करण्याचा प्रयत्न सुरू आहे. अशी अनेक घटना गेल्या काही दिवसात झालेल्या आहेत. त्याचीच ही पुनरावृत्ती आहे Rahul Solapurkar.
सुधांशु त्रिवेदी प्रकरण असेल, त्याच्या आधीही झालेली आहेत, नंतरही झालेली आहेत.
हां,
ते तर एका पक्षाचे खासदार देखील आहेत.
हां.
सुधांशु त्रिवेदी एका पक्षाचे खासदार देखील.
सुधांशु त्रिवेदी.
नाही, हे बघा, खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील किंवा पत्रकार असतील किंवा कोण उद्योग उद्योजक असेल, कुठल्याही क्षेत्रात जरी काम करणारे असतील तर कोणालाही मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना ठेचून त्यांना गाडलं पाहिजे.
हो, भाजपचे खासदार आहेत.
ते म्हणतो ना आपण, ही चूक नाही तर घोड चूक आहे आणि त्याला माफी असूच शकत नाही.
पण ते त्या व्हिडिओमध्ये बोलताना म्हणतात की अशा, बरं ठामपणे म्हणतात की अशा प्रकारचे पुरावे आहेत म्हणून.
बरोबर आहे. म्हणजे औरंगजेबच्या भेटीला जाताना जर रावल्याचा जर विचार केला तर त्याचं म्हणणं असं असणार, त्यांनी महाराजांना लाच दिली म्हणून ते भेटीला गेले. ते तसं नसतं, त्यांच्या शौर्याचं ते प्रतीक होतं.
लाच कोण लाच घेणाऱ्यापैकी महाराज कधीच नव्हते, नाही तर आज आपण त्यांना दैवत म्हणून किंवा आपण त्यांचा एवढ्या तीनशे वर्षाहून अधिक वर्ष गेल्यानंतर देखील आपण त्यांची आठवण, त्यांची प्रेरणा जे मिळ घेतो, याची लायकी काय राहुलाची किंवा अशा लोकांची?
नाही, ज्या पद्धतीनं काल त्यांचा पुन्हा दुसरा व्हिडिओ आला, त्यात त्यांनी म्हटलंय की ज्यांना दुःख झालं असेल त्यांची सगळ्यांची मी माफी मागतो, पण औरंगजेब हा लाचखोरच होता, त्या माझ्या या संदर्भात माझ्याकडे पुरावे आहे.
कोरोना काळात
अरे तो लाचखोर होता का नाही होता, तो हरामखोर होता. ह्याच्या पलीकडं काय? तू कोणाची तुलना कोणाबरोबर करतोय? जर तो हरामखोर होता ना, तर राहुल काय कमी हरामखोर आहे का? राहुल तसं पाहायला गेलं, असं विधान केलं तर औरंगजेबची जे अवलादच म्हणायला पाहिजे त्याला.
कोरोना काळात मोदींनी ज्या थाळ्या वाजवायला सांगितल्या त्या डॉक्टरांसाठी नव्हत्या, त्या राम मंदिरातली मूर्ती अस्थायी करण्यासाठी होत्या, असं पण त्यांनी म्हटलेलं आहे सोलापूरकर.
हे बघा, आता त्याच्यावरती किती चर्चा करायची, त्याला ठेचा ना आता बस झालं. असे लोक वेचून ठेचले पाहिजे. किती वेळ लागतोय त्या चर्चा करण्यापेक्षा त्या कृतीत आणलं पाहिजे, असं माझं सगळ्यांना
सिंधुदुर्ग पुतळ्याप्रकरणी आपटेवर अजूनही कारवाई झालेली नाही. सिंधुदुर्ग प्रकरणातला पुतळा पडण्या पुतळा जो पडला होता,
महाराजांचं ना.
हो.
आता वास्तविकरित्या आता त्याच्यावरती चौकशी आता त्यांनी हे सगळी नेमली आहे. या लवकरात लवकर त्यांनी काय लोकांना आत पण टाकलं आणि जेव्हा देत असताना वास्तविक त्या लोकांची पात्रता आहे का नाही हे तपासून दिलं असेल नसेल त्याबद्दल ते चौकशी अहवालात सगळं निष्पन्न होईल आणि त्याच्यावरती कडक कारवाई झालीच पाहिजे.
राहुल Rahul Solapurkar घराच्या बाहेर आता आंदोलनं सुरू आहेत कालपासून. तुम्ही महाराष्ट्रात गेल्याच्या नंतर त्यांना जाब विचारायला जाणार आहात का किंवा तुमचा काय थेटपणे हे करणार?
पोलीस बंदोबस्त वाढवलेला आहे का? पोलीस बंदोबस्त वाढ
म्हणजे पुल माझं तर म्हणणं आहे की पोलीस बंदोबस्त त्यांनी काढून घ्यावा. पोलिसांना दुसरं काय उद्योग नाही का? इथं बलात्कार होतात, हे होतात, अनेक घटना घडतात, तिथं त्यांनी त्यांनी लक्ष द्यावं. या टुकारड्या भिकारड्या अशा हरामखोर ह्या रावल्याच्या इथं कशाला पोलीस बंदोबस्त ठेवत आहे? जाऊ दे ना, जो तो आपल्या मरणाने मरतो. बोलताना त्यांनी विचार करायला हवा होता.
पोलीस बंदोबस्त काढण्याबाबत तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहात का? गृहमंत्री आणि मुख्यमंत्री एकच आहेत.
या बघा, एक लक्षात घ्या, जनतेच्या रेट्यापुढं पोलीस काही करू शकत नाही. पोलीस म्हणजे कोण आहे? माणूसच आहेत ना.
उलटं तसं पाहायला गेलं तर पोलिसांनीच त्यांना सगळ्यांना म हे केलं पाहिजे. लोकांच्या रेटा किती, पोलीस किती आहे मला सांगा. कुठल्याही जिल्ह्यात गेलं, आपण लोकशाहीत राहतो आणि महाराष्ट्रात राहतो, त्यामुळं आपण संपूर्ण याचं पालन करतो. जर ठरवलंच तर पुण्यात पोलीस असे किती आहे आणि पुण्यातली लोकसंख्या किती आहे, म्हणजे एका पोलिसाला किती, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे माणसं. पोलीस काय ब्रुसली आहे का? ब्रुसली पण टिकणार नाही. मग जनतेच्या रेट्यासमोर कोणी टिकू शकत नाही आणि जनता काय गप बसणार नाही.
अशा व्हिडिओच्या माध्यमातून राजे, कारण अगोदर पुस्तक वाचत होते, आताची पिढी ही व्हिडिओ बघते, मग अशामुळं एक डिजिटल सेन्सॉरशिप असली पाहिजे का? कारण बदनामी जी आहे ना ती खूप व्हायरल केली जाते,
अगदी अगदी तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. यासाठी आम्ही मागच आम्ही प सगळं पत्र दिलं आहे की डिजिटल सेन्सरशिप पाहिजे. त्याचबरोबर अनेक जे इतिहास जे इतिहासकार आहेत, जेव्हा इतिहासावरती असे युगपुरुषांवरती जेव्हा आपण चित्रपट आपण हे म्हणजे बनवतो, त्यावेळेस त्यांच्या लोकांकडनं फीडबॅक घेऊन त्यांच्याकडं असणारी जी माहिती आहे ते संपूर्ण आत्मसात करून त्यांना विचारात घेऊन, म्हणजे जेणेकरून कुठेही कधी तेढ निर्माण होणार नाही. हे सगळे म्हणजे हे ह्याचं पालन झालंच पाहिजे.
सर, याला जोडून हा प्रश्न आहे. आता व्हिडिओज ऑलरेडी जे व्हायरल गेले आहेत, तर तुम्ही पत्र I N B ministry किंवा सेंट्रल किंवा स्टेटवर की हे व्हिडिओज पुल ऑफ करून घ्यावे, कारण की हे तर अजून पास ऑन होत राहणार, व्हायरल होत राहणार म्हणून.
व्हायरल होती.
जेनझीमध्ये खूप व्हायरल.
आता मला सांगा एक मिनिट, आता सोशल मीडिया आता आपल्याला माहीत आहे म्हणजे किती हे आता ते हे कोण यूट्यूब असेल, इन्स्टा फिन्स्टा जे काय असतील, यात आता मला सांगा, जरी थांबवायचं म्हणलं तर कसं थांबवणार, कोणाला? पण दुसऱ्या कोण वेगळ्या नावाने ते हे करतं हे करतं. पण त्यामुळं मूळ आपल्याला कसं आहे, जसं आयुर्वेदामध्ये हे अँटीबायोटिकवरती माझा विश्वास नाही. आयुर्वेद कसं मुळावरती आपलं घाव घातला पाहिजे. आत्तापर्यंत आता हे जे करतात ते मुळं छाटलं की परत असा प्रश्न उद्भवणारच नाही ना. आणि एकदा त्याला तिथं त्याच्यावरती एकदा एक एक्झाम्पल होणं असणं गरजेचं आहे. म्हणजे परत कोणी ह्याच्या अशा बाबतीत कुठल्याही महापुरुषा बाबतीत विधान करणार नाही.
नाही.